रामकृष्ण हरी. तर आपण आत्ता आलेलो आहोत तिथं सकाळच्या विसाव्यावरती आणि इथं आता विसाव्याच्या ठिकाणी हे महिला मंडळ दिंडी क्रमांक सात रथाच्या मागे दत्तप्रसाद गुरुदत्तप्रसाद दिंडी संत एकनाथ महाराज पालखी सोहळा पैठण ते पंढरपूर. तर हे वेगवेगळ्या गावातून आलेले आहेत, पैठणच्या आसपासच्या परिसरातून. तर यांचं आपण आता मनोगत यांच्याकडून व्यक्त करून घेणार आहोत. यांच्याकडं काय कला आहे ती बाहेर काढणार आहे आपण आता. लय गपगप असतात, मागं चालत्यात. बघू आता यांच्या आत काय काय दडलंय. जरा खणखणीत आवाज आला पाहिजे, नाही तर मग त्याचा व्हिडिओ असा कटअप करीन मी, बरं का. हां चला आता चालू करूया मावशींपासून. बोला
बोला ना.
बोला, किती वर्ष आहे तुमचं?
आमचं मग अठरा वर्ष चालू आहे आता.
अठरावं वर्ष आहे का याच दिंडीसोबत?
हो, याच दिंडी सोबत.
बर, कस काय वारीचा अनुभव मग?
वारीचा अनुभव चांगला आहे. आळंदी कुणा बी वाऱ्या भरपूर केल्या आपण बाई.
बर, काय काय वाटतं मग वारी करताना?
काय वाटतं, आनंद वाटतो सगळं.
बर, सांगा मावशी, तुम्ही कोण कोणत्या गावचे आहेत?
आम्ही संभाजीनगरचे. तसं मी परभणी जिल्ह्याची आहे, पण संभाजीनगरला माझ्या मैत्रिणीसोबत मी आले. माझी मैत्रीण आहे बालेबाई आणि त्यांच्यासोबत मी पहिल्यांदाच वारीला आले.
हां, बर
आणि पहिल्यांदा वारीला आले, पण इथं इतका चांगला अनुभव आला.
बर, म्हणजे
इथली कमिटी झालं, महाराज सगळेजण साथ देते.
हम्म हम्म
कमिटीतले क्षीरसागर भाऊ, कागदे भाऊ, त्याच्यानंतर कळसकर भाऊ, नवपुते भाऊ आणि राऊत महाराज, हे सगळेजण आमची इतकी काळजी घेत आहेत.
हम्म
नवीन आहेत की यांना काही अडचण आली तर. आणि आम्ही म्हणजे खास शहरातले असल्यामुळं चालण्याचा वगैरे त्रास झाला तर विचारतात, विचारपूस पर करतात, खाल्लं का, जेवण केलं का, पाणी घेतलं का, सगळी विचारपूस होत आहे.
बर,
यामुळे प्रत्येक वेळी दिंडीत यावं असं वाटत आहे.
हम्म.
आता पाहू, जर समजा विठोबारायांनी परत आम्हाला आणण्याचा योग आणला तर आम्ही खरंच या दिंडीत येऊच. आणि या दिंडीत येण्यासाठी आम्हाला नाथ महाराजाच्या तिथून सांगितलं की तुम्ही राऊत महाराजाच्याच दिंडीत जा आणि तिथं तुमची व्यवस्था चांगली होईल. आणि त्याप्रमाणेच सगळी व्यवस्था आमची चांगली होत आहे.
वारीचा काय अनुभव तुमचा, कसं वाटतंय? पहिलं वर्ष आहे तुमचं.
हां, वारीत खूप छान वाटतंय, खूप आनंद मिळत आहे, घरची आठवण येत नाही आणि असं रमून जात आहोत आम्ही.
बर बर, दरवर्षी आता येणार तुम्ही म्हणायचं,
हां, शक्यतो प्रयत्न करणार. आता विठुरायाच्या मनात असेल तर परत घेऊनच येतील.
जोपर्यंत पाऊल थकत नाही तोपर्यंत.
हां
तर या मैत्रिणीसोबत आलेले आहेत म्हणतात, तर ही मैत्रिणी आहे. आणि बोला, कसं काय
हां,
हा, जयराम.
आणलं तुम्ही यांना?
त्यांना खूप आवड होती येण्याची, म्हणून घेऊन आले त्यांना.
हा, बर
यायचं का म्हणलं तर एका मिनिटात तयार झाला त्या यायला.
बर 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 बर, तुमचा अनुभव सांगा, तुमची कितवी वारी आहे?
माझी माझी पहिलीच वारी आहे.
बर, मग ते तर म्हणते तुम्ही घेऊन आले त्यांचीच पहिली वारी, मग दोघी संघ झाल्यात तुम्ही असं
खूप अनुभव आला मला छान एकदम.
हां, दोघी संघ
म्हणा.
बरोबर आलोत आम्ही,
चालू.
बर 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 बर, कसं काय वारीचा अनुभव मग?
संभाजीनगरहून आलोत आम्ही. खूप छान अनुभव एकदम अगदी.
बर, बोला, कुठलं गाव?
आपेगाव, गंगापूर तालुका आपेगाव.
मोठ्यानी.
आपेगाव माऊलींचं जन्मस्थान,
नाही, इकडं गंगापूर तालुका.
गंगापूर तालुका. अच्छा, इथं एक आपेगाव आहे पैठण तालुक्यातलं.
आमची पण पहिलीच वारी आहे, आम्ही पण खूप आनंदात आलो.
हा.
त्रास होत होता पण दिंडीत आल्यामुळे काही त्रास नाही, काही नाही, एकदम योग्य आहे आमचं पण.
बर, बोला बोला, गाव कुठलं?
पांगरेचे आहे आम्ही.
पांगरे आहे. कुठं आलंय?
तिथे गावपाशी.
शेतेगाव. बर, कस काय वारीचा अनुभव बोला.
वारीचा अनुभव एकदम चांगला आहे. मनात इच्छा होती की एक पायी वारी करायचीच म्हणून सनी, पण सगळ्यांना साथ दिल्यामुळं पायी वारी घडली.
हम्म.
रामकृष्ण हरी.
कितवी वारी आहे?
पहिलीच.
बर, चांगला अनुभव एकंदरीत. बोला आता तुमचं काय बोला.
काय गावची?
बर, किती वारी?
तिसरी वारी. मी मम्मी पप्पा बरोबर येते तीन वर्षापासून.
कस- हा. हा.
आणि इच्छा होती एकच वारी तरी व्हायला पाहिजे पाहिजे, पण तीन झाल्या.
बर, मग मम्मी पप्पा आलेले आहेत का दिंडीत?
हो, आले.
कुठे तिकडे बसलेले आहेत?
पप्पा इथं कॅमेऱ्यात घेतलं मी पप्पाला.
अच्छा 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 मग स्वतः दिंडी मालकच पप्पा आणि ते आहेत म्हणायचं.
मम्मीला बी घेतो.
अच्छा अच्छा, बर बर, बोला मावशी.
गीता भाऊसाहेब दुबेले, संभाजीनगर.
हम्म.
माझी पंधरावी वारी ही आणि आळंदीकडनं दोन झालेला आहे, म्हणजे सतरावी वारी.
वा. बर.
रामकृष्ण हरी.
चांगला अनुभव आहे तुमचा. बोला.
चौथी वारी माझी.
हम्म, गाव?
संभाजीनगर.
हा, कस काय वाटतंय वारीत?
चांगलं वाटतं.
पाय दुखतात का?
पाय थोडेफार दुखतेच, पण याच वाटतं.
याच वाटतंय. किती वारी म्हणले?
चौथी.
चौथी. बर, बोला.
रामकृष्ण हरी.
हम्म.
मी रंजिता शिंदे.
हा.
मग दुस- <laughs> दुसऱ्या वेळेस आले.
हा.
पहिल्या वेळेस असं वाटलं मला कधी काही होणार नाही, चालता येणार नाही, काही नाही, पण एकदम छान वाटलं.
हम्म. हम्म.
विशेष म्हणजे इथं फिल्टरचं पाणी वगैरे सगळं व्यवस्थित सगळं हे आहे. त्याच्यामुळे हा, त्याच्यामुळे
दिंडीत चांगली सोय आहे एकंदरीत. रस्त्याने काय अनुभव, कसा आनंद आहे?
खूप आनंद वाटतो. कधी घरची आठवण येत नाही, मुलाची नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तुमचा मुलगा अमेरिकेत आहे असं कळलं आम्हाला.
हो हो आहे ना.
उच्च शिक्षित आहे. अच्छा, तरी आई वडील वारीला येतात, त्यांना पण घेऊन या. कसे त्यांना आपली संस्कृती कळाली पाहिजे.
हे केलं का तुम्ही आता आम्ही
त्यांनी केलं पण त्यांना कळू द्या हो. कसं आहे ते तिकडं झाले गेले म्हणजे तिकडचेच नको व्हायला, असं त्यांना आपली संस्कृती कळाली पाहिजे.
संस्कृती ते त्यांना मग हेच आहे. आपण
हा, त्यांना नक्की वारीत घेऊन या आणि त्यांना चालायला लावा असे. हा, बोला आजीबाई बोला.
आम्ही पहिल्यांदाच आलेली इकडून.
मोठ्यानी.
अगोदर वाऱ्या झाल्या.
अगोदर माझ्या आळंदीकून भरपूर झालेले आहे, पण पहिल्याने यांच्या आधारानं मी इकडून आले.
हा. बर, किती?
अगोदर दहा झाल्या, दहा.
दहा वाऱ्या. आणि ह्या मग काय सोहळ्यात फरक आहे तिकडच्या आणि इकडच्या?
इकडून एकाच आहे. चांगला आहे ना, तिकडं आनंद आहे, इकडं आनंद आहे.
गर्दी तिकडे जास्त आहे फक्त, एवढा फरक आहे.
हो हो.
बोला मावशी.
रामकृष्ण हरी. मी सरला तरगळे, अ, पांगरा या गावातून आले आहे.
हम्म, हम्म.
आणि अ, आपण अ, गाडीने जाऊ शकतो, प्लेनने जाऊ शकतो, बसने प्रवास करू शकतो, पण अ, पायी चालण्याचा आनंद हा वेगळाच असतो.
वा.
आणि ह्या अ, पायी चालण्यामध्ये आपला वेळ कधी निघून जातो तेही कळत नाही.
हम्म.
आणि मला माझी पहिलीच वारी आहे. माझी जाऊबाई आणि ननंदबाई यांनी खूप अ, खूप अ, प्रयत्न केला की तू जा, एकदा तरी वारी कर.
हा.
आणि मी पहिल्या वेळेस आले, पण मला असं अ, खूप आनंद वाटू लागला याच्यात. मला घरच्यांची आठवण सुद्धा येऊ नाही लागली.
बरोबर.
आणि अ, घरच्यापेक्षाही इथले कमिटीतले जे अ, अ, माणसं आहेत ते खूप जीव लावतात.
बर, अच्छा, मस्त अनुभव आहे तुमचा. बोला, काय नाव?
चंद्रकलाबाई.
आणि न गाव कुठलं आहे तुमचं?
संभाजीनगर.
हा, बोला आता तुमचा काय अनुभव?
आमचा चांगलं आहे.
कसं काय वाटतं रस्त्याने?
चांगलं वाटतं.
चांगलं आहे का? पहिलीच वारी का?
नाही, चौथी.
चौथी का? याच दिंडी बरोबर?
या दिंडी बरोबर.
बर.
या काळांदी पण.
बर बर, बोला.
बिडकीन.
बेडकीन गावच्या तुम्ही?
हा, बिडकीन, रावसाहेब पाटील, लक्ष्मीबाई आडे.
हम्म. बर.
हा, पहि आम्ही जोडीनं वारीला आलेलो आहे.
हा.
पहिलीच वारी आहे आमची.
पहिलीच?
हा.
बर.
हा, रामकृष्ण.
तुमचे मालक असतील इथं पलीकडे.
हा.
बर, बोला.
पहिलेच वर्ष आलो, रामकृष्ण हरी.
पहिलंच वर्ष आहे तुमचं. बर, चालेल.
रामकृष्ण हरी. मी शिलाबाई शिवाजीमुळे.
हम्म,
अं, माझं पाचवं वर्ष आहे.
हम्म.
म- भरपूर चांगली व्यवस्था आहे आपल्या दिंडीत.
हम्म.
काही
पालखी सोहळ्याबद्दल काय म्हणायचंय?
सोहळा भारी आहे. पाचवी दिंडी याच दिंडी वारी माझी याच दिंडीत आहे.
बर.
हा.
बोला.
रामकृष्ण हरी. माझी पहिलीच वारी आहे.
मोठ्याने.
माझी पहिलीच वारी आहे. माझी लई इच्छा होती पायी पायी यायची.
हा.
पूर्ण केली देवा पांडुरंगाने, हीच माझी इच्छा आहे.
बर, धन्यवाद. बोला.
रामकृष्ण हरी. पहिलीच वारी माझी.
पहिलीच वारी. तुम्ही लय उतरवयात आले बरमरतात.
तिकून एक केलेली.
कुठून?
तिकून, आळंदी
वा वा वा, मग चांगला मोठा सोहळा बघून आले तुम्ही म्हणायचा. अनुभव दांड काय म्हणायचा. हा, बोला.
माझी पहिलीच वारी आहे.
हम्म.
भारी वाटतं. असं घरी कोणाचं देण्यात नाही, काहीच नाही. घरी जास्त वाटत नाही.
<laughs> घरी जाऊ वाटत नाही.
हा, असं वाटतं असं चालाव रस्त्याने.
हा खरा आनंद आहे इकडचा, बघू शकता आपण. हा, बोला.
केशरबाई निकम.
हा.
चंदुराधा. मी पण पहिल्यांदाच आलेली आहे.
हम्म.
मला पण घरी जावं वाटत नाही, माझे पण गुडघे दुखते, मी पण दुपारून गाडीत बसते.
बर बर बर, काय असेल ते खरं सांगितलं मावशींनी. थोडा काय असेल ना,
जेवण झा- एक टाइम चालते मी आणि एक टाइम गाडी.
नाही नाही, जीवाला जेवढं सोसन ते तेवढंच केलं पाहिजे माणसानी. आणि खरं बोलायला पण हिंमत लागते.
घरचे पण येऊन देत नव्हते, जाऊ नको जाऊ नको, पण मी माझ्या जावाबरोबर आलेली आहे. पण मग एक टाइम मी गाडीत बसते.
बरं, ठीक आहे, चालतंय. काय पण तुमची पण वारी चालूच आहे.
मी पिंपळगाववरून आलेली आहे.
हा.
पहिलीच वारी आहे, छान वाटतं. महाराज पण चांगलं लक्ष देते.
मोठे नाही, पहिलीच वारी आहे.
लक्ष देतात, आमची पहिलीच वारी आहे.
बर, कस काय तुम्हाला सोहळा कस काय वाटतो?
चांगला वाटतो, चांगला.
बर बर, बोला.
सुलाबाई गाडेकर, जांभळी.
हम्म. हम्म.
वारी पहिली, मोठी बस दहा बारा झाल्या, पण ही पहिलीच आहे दिंडी बरोबर.
हम्म. हम्म.
खूप चांगलं वाटतंय, आनंदी आहे.
हा.
सारी सोय भक्कम चांगली आहे. रामकृष्ण.
बर, बोला.
चितेगावून आले.
हम्म.
मला पाठवत नव्हते, पण मी बळजबरी बळजबरी आले, आणून सोडलं मला.
हम्म.
खूप छान वाटतं रस्ता.
मग तुम्ही मनाने आल्या, तुमची इच्छा होती म्हणून.
इच्छा होती म्हणून.
बघा, म्हणजे घरच्यांचा जरी विरोध असला तरी पांडुरंग स्वतः त्यांनी जर का मनावर घेतलं तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीत या वाटेवरती येणार असं आहे.
हा, बळजबरी तिसरी वारी आहे.
हम्म.
रस्ता तर खूप छान आहे.
बर.
पायाला फोड आले पण काय ते बायका म्हणते बस गाडीत बस गाडीत, मी नाही बसत.
तुमची इच्छाशक्ती प्रबळ आहे ह्याच्या मागं आणि तुम्ही एक चालण्याचा ध्यास घेतलेला आहे. म्हणजे तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, तुटोय मस्तक फुटोय शरीर नामाचा गजर सोडू नये. ह्या उक्तीप्रमाणेच तुम्ही त्या उक्तीचं अनुकरण करताय, चांगली गोष्ट आहे.
आई बोलले जाऊ नको जाऊ नको, पण मला नाही, मला जायचंच म्हणलं. नका येऊ कोणी, पण मला जायचं म्हणलं.
पहिलीच वारी पण बिगर चपला.
तिसरी वारी.
बिगर चप्पलच चालता तुम्ही?
मी या.
बिगर चपला.
मी नाही.
कोण तुम्ही? बिगर चपलीच पाय दाखवा जरा तुमची.
थोडा आले ना.
वा वा वा.
माझे पाय लय फोड आले.
मग काय हा.
लगेचच नाही घातली.
रामकृष्ण हरी. मी मीरा सुकाशे, चितेगावरून आलो.
हम्म. हम्म.
आम्ही सगळ्या चौदा मैला आहे, ग्रुपच आहे आमचा चौदा मैला.
बर.
हा, एकदम भारी वाटतं. पहिलीच वर्ष आहे माझं.
हम्म.
येऊन देत नव्हते पण बळजबरी आलेली मी पण.
हा, हा, हा,
घरचे म्हणे दोघं जोडीन जाऊ, पण मग आले मी.
हा.
म्हणलं तुम्ही कधी जा, मला जाऊन द्या म्हणलं.
बर
आले पण व्यवस्थित आहे, भारी. नाथ माऊलीच मागं चालायला इतका आनंद वाटू राहिला ना.
हा.
पुढं रथ आहे आणि मागं आपण आहे.
हा.
एकदम भारी वाटू राहिलं.
बरोबर, रथाच्या मागं.
जेवणाची त्याची एकदम व्यवस्थित सोय आहे.
हा.
वाडेकरी भरपूर आहे सगळे.
हम्म, हम्म.
महाराज बी पंक्ती लिहिते, कोणाला कमी जास्त आहे ते बी सांगते.
हम्म.
पूर्ण व्यवस्थित सगळी सोय आहे.
बरोबर.
खूप आनंद आहे.
मंदाबाई शिंदे, चितेगाव.
हम्म. हम्म.
मला माऊली सोहळा पाहायचा होता.
हम्म.
पहिली स्वारी माझी वाली.
बर.
चांगली सोय आहे.
नाथ महाराजांचा सोहळा तुम्हाला घडला एकंदरीत.
नाथ महाराज.
बर.
पहिली स्वारी माझी वाली.
बर बर बर.
आनंद आहे.
चालेल चालेल चालेल. बोला.
भीमाबाई भोवर.
हम्म.
माझे आळंदीकून दोन वाऱ्या झाल्या.
हम्म.
देवगडच्या बाबाकडून एक वारी झाली.
वरच्या बाबा कोण?
आणि देवगडच्या बाबाकडून.
अच्छा अच्छा. हा.
आणि या दोन झाल्या, आता पाचवी वारी माझी.
बर.
मला लई आनंद वाटतो.
लय आनंद वाटतो.
माऊली आली का लगे असं वाटत कितीच आनंद लगे, इतकं उड्या मारा वाटत, इतकं नाचा वाटत, काय सांगा.
ह्यो आनंद फक्त वारीतच आहे, दुसरीकडे कुठेच भेटणार नाही माणसाला.
कुठंच भेटत नाही.
बोला, माग बसलेले.
माझं लई इच्छा होती पांडुरंगाकडे जाया करताना कधी वारकरी जरा चालले, मी वारकऱ्याला म्हणाय दहा रुपये घ्या आणि पांडुरंगाला मला तुमच्या दर्शनाला बोलावा, अशी माझी इच्छा होती.
हा. हा.
तर पांडुरंगानं मला बोललं तर दोन दिवसा दोन वर्षापासून मी वारीला येते पांडुरंगाच्या, तर असं वाटतं अजून बी मी वारीला यावा पांडुरंगाच्या.
देवासमोर हात जोडायची काही गरज नसते, फक्त मनातून इच्छा पाहिजे आणि त्याच्यापर्यंत आपली हाक जाते. हे उत्तम उदाहरण आहे याचं. बोला.
सरला शिवाजी शिंदे, चितेगाव, पहिलेच आहे. छान वाटलं.
छान वाटलं. सोहळा कसं काय?
एकदम भारी.
पुढच्या वर्षी येणार का?
हो.
नंदा गिराणे.
मोठ्याने.
नंदा गिराणे, चितेगाव.
हा.
पहिलीच वारी आहे माझी.
हा.
छान वाटलं, चांगलं वाटलं.
बरं, धन्यवाद.
हिराबाई नजन, चितेगाव.
हं, हं.
चांगलं वाटलं, आनंद वाटलं, एकदम भारी वाटलं. पालखी मागं चालतो आम्ही, पाय दुखत नाही, काही नाही एवढं.
बरं, गाडीत बिडीत बसत नाही अजिबात?
नाही, गाडीत नाही, काही नाही.
बरं. वयामानानुसार चांगलं आहे.
हो.
गाडीत बसलेच नाही आम्ही, निश्चयच केला.
बोला.
छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते.
हा.
पण मला असं इच्छा आहे, देवा भगवंतानं माझे हातपाय चालतात तोपर्यंत माझी वारी करून घ्यावी.
वा वा, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, मोठी गोष्ट बोलला तुम्ही.
आणि खूपच आनंद आहे, खूपच माझी इच्छा आहे, खूपच आनंद आहे या वाटेवर.
तुमची इच्छा भगवंत तुमची इच्छा जरूर पूर्ण करणार.
गोंडाबाई जिगे. लई दिवसाची इच्छा होती, मला पहिलंच वर्ष हे, लई इच्छा होती का मला एकतरी वाया वारी होऊ द्या पै.
हा.
आणि ल- भरपूर आनंद मिळू राहिला इथं.
हा.
ल- मग आपली अशी हे होतं का लगे चालन म्हणून मग गॅरंटी नव्हती.
हा.
म्हणलं मग चालू राहिले क- कसं चालते कसं नाही ते कळतच नाही लगे.
पांडुरंगच चालवत असतो आपल्याला.
रामकृष्ण हरी.
हम्म.
नारेगाव, संभाजीनगर.
हम्म. हम्म.
पण बहुत लग लग लय इच्छा लय इच्छा झाली ना. आळंदीकून गेल्या दोन वाऱ्या, आता इकून माझ्या महाराजा संघ दोन वाऱ्या.
हम्म. बर.
हो, लय सोय आहे.
सोहळ्यात काय फरक आहे दोन्ही?
लय लय दिंडी सोय लगे, जारचं पाणी ते सट, जेवणा खावणाची भरपूर व्यवस्था आहे.
बर, तिकडचा सोहळा अवघड आहे का इकडचा सोहळा अवघड आहे?
दोन्ही सारखं व्यवस्थित आहे.
सारखेच आम्हाला सारखेच वाटते. सारखेच वाटते आम्हाला.
माऊलीचा पण आणि संत ब्रह्म संत एकनाथ महाराजांचा पण.
हे माऊली सारखाच आहे.
बर बर बर, बोला.
मीनाबाई कळसकर, चिंचोलीकर.
हम्म.
एकली ती अचानकच झाले ती देवसेवा, पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे आले तुम्ही, पुढच्या वर्षी येणार?
येणार आहे ना.
सोहळा आवडला तर येणार, नाही तर नाही.
नाही, लय आवडलं, इकडंच राहा वाटत.
बर बर, एखादं वाटतं ना आयला उगाच आलो बुवा, आता कशाला येतोय आपण, आणि आता लोक काय बोलावं नाही म्हणून चालावं लागन पंढरपूर पर्यंत, मग तिथूनच राम राम परत. हा,
इच्छा आहे म्हणूनच या वाटतं ना कोणाला बी.
हा, बोला.
अठरा वर्ष आहे माझं.
हा.
महाराजाच्या गावची आहे.
हा, राऊत महाराजांच्या.
हा.
हा.
अठरा वर्ष आहे माझं.
अठरा वर्ष आहे तुमचं.
हो.
चांगलं.
गाडीत.
अजूनही बसत नाही. वय वर्ष?
वय वर्ष सत्तर असेल नाही तर ऐंशी असेल.
मानलं पाहिजे, मानलं पाहिजे. बोला.
अठरा वर्ष आहे माझं पण.
हा.
नुसतं लॉकडाऊन मध्ये गेले समजा दोन तीन वर्षे, पण हे वारीत इतकाच आनंद आहे का काही विचारच नाही त्यासारखं. ते रथ ते पाहून सगळे असं वाटतं किती गुड्या मारा, काय करा, इतका आनंद आहे.
नाही, आनंद उपभोगायचा, बघायचं नाही ते माग पुढं.
तिकून
मी अ, तालुका पैठण, पांगरा, अ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हम्म.
अ, मी माझी चौथी वारी आहे आणि मी वारीमध्ये पहिल्या वेळेस अ, म्हणजे श- सगळे चालले म्हणून आले, परंतु नंतर असं वाटायला लागलं का आपण अ, प्रत्येक वर्षी जावं.
हम्म. हम्म.
तर मी सुट्टी न भेटल्यामुळं माझ्या थोडं मध्ये गॅप झाला.
हम्म.
आता मी माझं चौथं वर्ष आहे, रजा नाही मिळाली तरी पण मी येते. आणि अ, वाटाने चालताना एवढा अनुभव असा येतो की घरी थोडंसं जर चाललं तर मला माझे खूप पाय दुखतात आणि इथं मी एक दिवस सुद्धा गाडीत बसत नाही.
हम्म.
पण अनुभव असा आहे, वाटाणा चालताना सुद्धा जर आपण पालखीच्या थोडंसं पाठीमागं राहिलं.
तर एकटा चालताना आपल्याला खूप जड जातं. पालखीसोबत एवढा आनंद भेटतो की आपण किती चाललो याचा आपल्याला म्हणजे अंदाज सुद्धा येत नाही आणि आपल्या पायाला थकवा सुद्धा वाटत नाही.
ही या सोहळ्याची ताकद आहे, नाथ महाराज चालून घेतात आपल्याकडनं.
सोहळ्याची ताकद खूप आहे आणि आमच्या दिंडीमध्ये वैयक्तिक सगळ्यांची काळजी घेतली जाते, त्याच्यामुळे आजारी कोणी पडत नाही आणि पाण्याची पण व्यवस्था व्यवस्थित असल्यामुळं आमच्या दिंडीमध्ये म्हणजे आजाराचं प्रमाण खूप कमी आहे.
फिल्टरच पाण्याचं
फिल्टरचे पाणी आहे आणि वाटाणा चालताना सगळ्याला आपण घरी जर असं बसायचं म्हणलं तर आपल्याला एवढ्या मोठ्या गवतामध्ये रात्री आम्ही झोपलो कुठलीही भीती वाटत नाही. आणि घरी मी सकाळी सातला उठते, तर मी तीनला उठूनच आंघोळ करून
<laughs> येत आलो माणूस ब- बदलतो,
खूप बदलतो. आणि घरच्याची माझं स्वतःचा फोन असून मी चार चार दिवस घरी फोन लावत नाही, घरच्याची आठवण सुद्धा येत नाही मला.
बर, चांगला अनुभव आहे तुमचा. बोला.
मी कमलबाई क्षीरसागर पांगरा. माझा अठरा वर्ष पण त्याचे दोन तीन माझे गेलेले आहेत असे लॉकडाऊन मध्ये काही काही कारणास्तव.
लॉकडाऊन मध्ये सगळ्यांचीच वारी झाली नाही. हा,
पण खूप इतका आनंद आहे ना, दिवसभर सा काकडा हरिपाठ भजन म्हणत जातो. जी कमिटी आहे ती कमिटी इतकी दक्षता घेते का बास थोडं कोण जर काय झालं परत विचारतात कुठं काय झालं, तुम्हाला गोळ्या घ्या, औषधं घ्या, सगळ्यांना असे दवाखाना हे करते, सगळ्यांना विचारते.
या दिंडी सोबत फिल्टर पाण्याचा मोठा ड्रम म्हणू शकतो आपण.
पाण्याचा
आणि परत वैद्यकीय सुविधेकरता आपल्याकडं एक गाडी आहे, त्यात सगळी गोळ्या औषधे भेटतात औषधोपचाराची, त्यामुळं काही अडचण नाही.
काहीच अडचण नाही.
तिसरं वर्ष आहे माझे, छान वाटतंय दिंडीमध्ये बी, काही दुःख नाही काही नाही, आनंद वाटतो.
हा बर,
कमिटी बी काळजी घेते सगळ्याची.
बर बर.
माझं बी अठरा आहे.
अठरा वर्ष.
हा, मालमबाई क्षीरसागर.
बर.
आम्ही ह्याच दिंडीत येतो हमेशा, ह्याच दिंडीत हे करतो.
कस काय सोहळा मग?
सोहळा पटतो म्हणून अठरा वर्ष चाललो ना.
बर बर.
आपली दिंडी धरून चाला, आपलीच कमिटी धरून
किलोमीटर जरी चाललो सुद्धा वाटत नाही का आपलं किती
हा
आजारी पडत बसतो बरं का गाडीत.
हा, नाही नाही चांगलं आहे, जेवढंच कपन तेवढंच, नाही तर मग जास्त करून काही फायदा नाही त्याचा.
गाडीत बसतच.
हम्म. झालं, आता शेवटच्या मावशी राहिल्या, तुम्ही बसा खाली, तुमचं पण घेतो. बोला.
गंगासागर बाई घनवट, राहणार पांगरा. आम्ही तिघी बहिणी सोबत आलेलो आहे.
हा.
आमची पहिलीच वारी एकूण सनी तिकून गेलतो माऊली सोबत दोनदा.
बर. हा हा हा.
आमच्या बहिणीला लय गाडी लागती, पण मग आमच्या सोबत पायी तिची इच्छा होती ना, आमची इच्छा पूर्ण झाली दिंडीमध्ये, म्हणजे असं आम्हाला काहीच वाटलं नाही.
बर बर बर.
पार्वतबाई कागदे बिडकीन. खूप आनंद वाटतो वारीमध्ये. चार चार वर्षांनी येते मी. दुसऱ्या वर्षी माझा पाय फ्रॅक्चर झाला होता, तरी पण मला ह्या वर्षी चांगलं वाटलं. ऑपरेशन होऊन पाय चांगला झाला की इथून पुढे अशी इच्छा आहे की जोपर्यंत पाय चालते तोपर्यंत वारी करायची इच्छा आहे, हेच आनंद आहे.
वा वा वा. पांडुरंग करून घेणार. बोला.
त्या बोलले.
हा, तुमचं राहील शेवट.
बोलले ना.
बोलले ना?
ह्या करायला ह्या राहिल्या ना.
इथून सुरुवात केली होती.
बोला.
माझं चौ तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष याच पालखी सोहळ्यात?
नाही, दुसरं आहे याच्यामध्ये एक माऊली कोण झाले.
माऊलीकडून झालेली एक वारी. वा वा, मोठा सोहळा बघून आलेले तुम्ही. कसं काय अनुभव?
तिकडं बी छान आनंद आहे, इकडं पण छान आनंद आहे. तिकडं गर्दी जास्त आहे.
गर्दी जास्त आहे तिकडं.
इकडं गर्दी नाही.
इकडे मोकळं चालायचं काम आहे.
हा, बोलले मी.
बोलले ना, बरं बरं. एक आता एक सामूहिक भजन म्हणायचं आपल्याला, कुठला तरी एक अभंग ठरवायचा आणि सगळ्यांनी मिळून म्हणायचा, आणि नंतर न ज्याला जे अभंग किंवा गवळण किंवा जात्यावर शेवाव्या, मग सिंगल सिंगल घेऊ आपण, पण सुरुवातीला एक सामूहिक होऊन जाऊ त्यांना मोठा आवाज.
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा,
लागला टकळा पंढरीचा,
जावे पंढरीशी
आवड मनाला, जावे पंढरीशी आवड मनाला.
कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीशी आवड मनाची, जावे पंढरीशी आवड मनाची. तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याच्या मनी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याच्या मनी, त्याचे चक्रपाणी वाट पाहे, त्याचे चक्रपाणी वाट पाहे, त्याचे चक्रपाणी वाट पाहे, त्याचे चक्रपाणी वाट पाहे, जावे पंढरीशी आवड मनाची, जावे पंढरीशी आवड मनाची. कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी, कधी एकादशी आषाढी,
कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीशी आवड मनाची, जावे पंढरीशी आवड मनाची.
चला, धन्यवाद. अत्यंत सुंदर अभंग सादर केलेला आहे सगळ्यांनी.